नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहिण योजना हा महाराष्ट्र सरकारचा एक अत्यंत महत्त्वाचा उपक्रम आहे, ज्याचा मुख्य उद्देश आपल्या बहिणीच्या आर्थिक सशक्तीकरण करणे आहे. या योजनेमध्ये लाडक्या बहिणींना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात, पण एप्रिल महिन्याचा म्हणजे दहावा हप्ता अजूनही लाभार्थ्याच्या खात्यात जमा झाला नाही. म्हणून सर्वांना खूप काही प्रश्न पडले आहे, जसे की पैसे कधी येणार, कोणाला मिळणार आणि किती मिळणार, नियमात काही बदल झालाय का, अशा अनेक प्रश्न सर्वांना पडले आहेत. तर मग आज आपण या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीच्या चिन्हावर क्लिक करा, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर मिळत राहतील. तर चला सुरू करूया. आपण येऊया मुख्य मुद्द्यावर. तुम्ही थंबनेल पाहिलाच असेल की नवीन नियम लागू झालेला आहे आणि त्यानुसार दहावा हप्ता म्हणजेच एप्रिल महिन्याचा हप्ता हा वाटप होणार आहे. तर याबाबत आपण थोडी माहिती घेऊया. मित्रांनो, काही दिवसापूर्वी सरकारने योजनेबाबत एक नवीन जी आर म्हणजे शासकीय आदेश काढला होता. या जी आरनुसार असे सांगण्यात आलेलं आहे, जर एखादी लाभार्थ्याच्या नावावर स्वतःची शेती आहे किंवा जर लाभार्थी पी एम किसान सन्मान निधी योजनेमध्ये दोन हजार रुपये दर तीन माही मिळवत असेल तर अशा लाभार्थ्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता म्हणून फक्त पाचशे रुपये दिले ज-, जातील, तर उर्वरित सर्व बहिणींना पंधराशे रुपये मिळणार आहे. आता याला आपण उदाहरणार्थ समजून घेऊया मित्रांनो. जर समजा एखाद्या बहिणीने स्वतःच्या नावावर शेतजमीन असेल आणि पी एम किसानचे पैसे तिच्या खात्यावर जमा होत असतील तर सरकार अशा बहिणींना दुहेरी लाभ टाळण्यासाठी लाडकी बहीण योजनेचा हप्ता थोडा कमी केला आहे, म्हणजेच फक्त पाचशे रुपये केला आहे, जो की अगोदर पंधराशे रुपये होता. पण इतर सर्व लाभार्थ्यांना पंधराशे रुपये मिळणार आहे. तर मित्रांनो, सर्वसामान्य लाभार्थी याबाबत काळजी करू नका, कारण जर तुमचं नाव पी एम किसान योजनेमध्ये नसेल किंवा तुमच्या नावावर शेत नसेल तर तुम्हाला पूर्वीप्रमाणेच पंधराशे रुपये हप्ता मिळणार आहे, कारण नव्या जी आरनुसार आता रक्कम वाटप होणार आहे. तर आता आपण मेन मुद्द्यावर येऊया की एप्रिलचा दहावा हप्ता कधी जमा होणार आहे. तर सरकारी अधिकाऱ्याच्या निवेदनानुसार एप्रिल महिन्याचा हप्ता हा पुढील आठवड्यात सर्व खात्यामध्ये जमा होणार आहे. याबाबत आपल्याजवळ काही अधिकृत अपडेट आलेले आहे, ते आपण एका व्हिडिओच्या माध्यमात पाहूया.
लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना राज्य सरकारनं खुशखबर दिली आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती मिळणार आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता तीस एप्रिलला मिळणार आहे. या हप्त्यामध्ये लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या वाढणार की घटणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ पाहून समजलाच असेल की एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता हा पुढील महिन्यात म्हण पडणार आहे. पुढील महिन्यात म्हणजे पुढील आठवड्यात, कारण आज सत्तावीस तारीख आहे आणि उर्वरित तीन दिवसात हा महिना संपणार आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर दोन्ही महिन्याचे हप्ते पडतील असा अंदाज आहे. तर मित्रांनो, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमचं नाव लाभार्थी यादीत आहे का, तुमच्या खात्यात पैसे आले का आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की कळवा आम्हाला सुद्धा. ठीक आहे मित्रांनो, तर हा व्हिडिओ आपल्या सर्व बहिणींना आणि गावातल्या मित्र मैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून कोणालाही चुकीची माहिती मिळता कामा नये. आणि हो, अशी खरी सरकारी माहिती मिळवण्यासाठी आपल्या Gaonwala Techie YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.